श्री शिवलीलामृत कथासार अध्याय पाचवा धर्मगुप्त आख्यान श्री गणेशाय नमः जो भक्त नेहमी सदाशिव ही चार अक्षरे उच्चारतो भगवान शंकराची पूजा करतो तो अनेक जीवांचा उद्धार करतो शास्त्राचे चांगले ज्ञान असलेले लोक अनेक प्रकारची प्रायशित्य सांगतात पण जो मनुष्य मुखाने शिवनाम घेतो तो शुद्धच होतो त्याला अन्नसाधनांची गरजच पडत नाही शिवनामाचा महिमा असा परम अद्भुत आहे त्याचबरोबर जो भक्त प्रदोषव्रत करतो त्याला सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात हे त्रिवार सत्य आहे म्हणून ज्यांना समाधान प्रगती धैर्य दीर्घायुष्य संतती संपत्ती व दिव्यनान प्राप्त व्हावे असे वाटते त्यांनी यथासांग प्रदोषव्रत करावे या व्रताचे मनपूर्व आचरण केल्यास त्याची याच जन्मात प्रचिती येते सहा महिन्यातच त्याचे दारिद्र्य आणि मोठी व्यथा याचे निशेष निरसन होते हे व्रत वर्षभर केल्यास ज्ञानप्राप्त होते आणि बारा वर्ष केल्यास महद्भाक्य के लाभते असे व्यासांचे वचन आहे जो हे असत्य मानेल तो नाना प्रकारच्या बंधनांनी जन्म मरणाच्या दुष्टचक्रात सापडेल त्याला कल्पांतही मुक्ती मिळणार नाही त्याचे गुरु खोटे ज्ञान खोटे व भक्तीही दांबे ज्याचा मनोभाव शिवचरणी विनम्र आहे त्याच्यासारखा पवित्र दुसरा कोणीही नाही व्रत केल्याने अकाली मृत्यू भयंकर गंडांतरे अशा गोष्टी टळतात या व्रताविषयीची एक प्राचीन कथा सुतानी शौनकादिकांना सांगितली ती अशी आहे सत्यरथाची कथा सत्यरथ हे विदर्भ देशाचे भूपती ते अत्यंत तेजस्वी पराक्रमी व सर्व धर्माचा सम्मान करणारे व लोकप्रिय होते त्यांनी अनेक वर्ष राज्य केले पण शिवभक्ती केली नाही त्यांचे वाढते यश व वा ऐश्वर अनेक राजांना सहन होत नव्हते म्हणून शाल्या देशाच्या राजाने पृथ्वीवरील अन्य राजांशी हातमिळवणी करून विदर्भावर एकदम आक्रमण केले सत्यरथांनीही त्यांच्याशी निकराचा लढा दिला सात दिवस चाललेल्या त्या तुंबळ युद्धात सत्यरथाचे त्यांना परास्त करण्याचे सर्व प्रयत्न थिटे पडले त्यांना रणांगणात वीरमरण आले विजयाच्या उन्मादात शत्रूंनी राजधानीत प्रवेश करून भयंकर अत्याचार व लुटालूट केली ही वार्ता सत्यरथाच्या पत्नींना इंदुमतींना कळताच त्यांच्यावर दुःखाचा डोंगरच कोसळला त्यावेळी त्या गरोदर होत्या नऊमास पूर्ण झाले होते, होते। आपण इथे राहिलो तर काय विटंबना होईल या कल्पनेने त्या शहरल्या आपले व बाळाचे प्राण वाचवण्यासाठी त्या गुप्त मार्गाने नगर सोडून अरण्यात शिरल्या अनर्थ ओढवू नये म्हणून त्या एकसारख्या पुढे पुढे धावत होत्या धावताना त्यांना सारखी धाप लागत होती पायात काटे रुतत होते त्या कितीतरी वेळा मूर्छित होऊन पडल्या पण सावध होताच शत्रूच्या भयाने अंगात त्राण नसूनही धावत राहिल्या त्या अतिशय सुंदर होत्या मदनांनाही मोहित करेल असे त्यांचे लावण्य होते सुकुमार देहयष्टी मृगासारखे नयन दात जणू हिरांच्या पंक्ती अंगावर वस्त्र आभूषणे धारण केलेल्या आणि ज्यांनी अखंड ऐश्वर भोगले अनेक दासी अष्टप्रहर ज्यांच्या सेवेला असायच्या ज्यांच्या चरणाने कधी सूर्यकिरणे पाहिली नाहीत त्या पतिव्रता राजपत्नी आज अगदी असह्य व दीन झाल्या होत्या अश्रुभरल्या डोळ्यांनी अरण्यवाट तुडवत होत्या कर्माची गती गहन असते ती कोणाला चुकली आहे का धावून धावून इंदुमती अक्षरशः थकून गेल्या त्यातच त्यांना प्रसूती वेदना होऊ लागल्या त्या व्याकुळ होऊन जमिनीवर गडबडा लोळू लागल्या मदतीसाठी मोठ्या आशेने सभोवती पाहू लागल्या पण त्यांना कोणाचीही मदत मिळाली नाही त्यांच्या घशाला कोरड पडली होती आणि अंगात जराही शक्ती उरली नव्हती त्या तिथेच प्रसूत झाल्या त्यांना एक तेजस्वी पुत्र झाला त्याला पाहून त्याही परिस्थितीत त्यांच्या मुखावर समाधान तरळले पण तहान सहन होईना त्याने त्याला तिथेच ठेवले व कशाबशा रडत रखडत एका सरोवरापाशी गेल्या पाण्यात प्रवेश करताच त्यांना थोडे बरे वाटले पण तिथेही दुर्दैव आडवे आले त्याने ओंजळीत पाणी घेताच एका मगरीने त्यांच्यावर झडप घातली आणि पाण्यात ओढत नेऊन त्यांना खाऊन टाकले एका राजपत्नीला असा भीषण मृत्यू आला धर्मगुप्ताची कथा इकडे सत्यरथ व इंदुमतीचा तो पुत्र अरण्यात एकटाच रडत होता काय नियती असते पहा ज्याचे मोठे कोड कौतुक को व्हायला हवे ज्याच्या जन्मानिमित्त नगरात जल्लोष व्हायला हवा तो राजपुत्र अर्भका अवस्थेतच अनाथ झाला होता पाला पाचोळ्यात पडून तो रुदन करत होता त्या आवाजाने एखादे हिस्र श्वाबत त्याच्यापाशी फिरकले नाही हेच मोठे भाग्य असो काही वेळाने उमा ब्राह्मणी आपल्या एका वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन तिथून जाऊ लागल्या ते तेवढ्यात त्यांना बालकाचे रण्ये ऐकू आले त्याचे आश्चर्य वाटून त्या आवाजाच्या रोखानीत त्या पुढे गेल्या तेव्हा एके ठिकाणी ज्याची नाळ ही कापलेली नाही असा देखणा गोरागुमटा नवजात मुलगा रडत असलेला पाहून त्यांचे काळीच गलबलले त्या विचार करू लागल्या अरे रे या बाळाला इथे कोणी टाकले याचे जन्मदाते इतके निष्ठूर कसे झाले याला आता कोण सांभाळणार याच्या बाबतीत चौकशी करावी तर आसपास कोणीही दिसत नाही काय करावे हा कोण कोणाचा याची जात कोणती काही कळत नाही तसेच वाघ लांडगे खातील म्हणून याला इथे टाकून जायलाही जीव धजावत नाही आणि याची अवस्थाही बघवत नाही ते काही नाही आपण याला न्यायचे व याचे पालन पोषण करायचे देव मोठा आहे तो आपल्याला सांभाळेल पण मी याला इथेच टाकून गेले तो तो आपल्याला कधीच क्षमा करणार नाही त्यांनी आपल्या मुलाकडे पाहिले आणि मग त्या ताना बाळाकडे पाहिले त्यावेळी मातृसुलभ वाचल्याने त्यांचे हृदय भरून आले डोळ्यात पाणी तरळले त्यांनी त्या बाळाला उचलले आणि त्याला प्रेमाने स्तनपान करू लागल्या पुन्हा एकदा त्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला काय करावे या बाळाला नेऊ की नको नेऊ याची आई वाट चुकली असेल व ती परतून आली तर बाळ नाही असे पाहून तिला किती दुःख होईल त्या संभ्रमामुळे त्यांचा निश्चय होईना तेव्हा भगवान शंकर साधूचे रूप घेऊन त्यांच्यापाशी आले हे ब्राह्मणी या बाळाला तुम्ही घेऊन जा याचे नीट संगोपन करा हा क्षत्रिय राजपुत्र मोठ्या भाग्याने तुम्हाला सापडला आहे पण या गोष्टीची कुठेही वाच्यता करू नका तुमच्या मुलासारखाच याचाही प्रतिपाळ करा गरिबाला आकस्मित गुप्तधन सापडावे तशीच ही घटना आहे तुमची पुण्याई थोर म्हणूनच हा मूल्यवान ठेवा तुम्हाला लाभला आहे त्यानंतर भगवान शंकर अंतर्धान पावले त्या मार्गदर्शनाने उमा ब्राह्मणीच्या मनातील शंकेचे पूर्ण समाधान झाले होते दोन्ही मुलांना बरोबर घेऊन त्या पुढील मार्गक्रमण करू लागल्या शुचिव्रत हे त्यांच्या मुलाचे नाव त्यांनी राजपुत्राचे नाव धर्मगुप्त असे ठेवले या दोन्ही मुलांना कडेवर व खांद्यावर घेऊन त्या घरोघरी भिक्षा मागत असत आणि कोणी विचारणा केल्यास हे दोघे माझेच पुत्र आहे असे सांगत असत अशा प्रकारे हिंडता हिंडता काही काळाने त्या एकचक्रानगरीत गेल्या तिथे भिक्षा मागत फिरत असताना त्यांनी एक शिवालय पाहिले तिथे अनेक ब्राह्मण जमले होते गाभारात ऋषी श्रेष्ठ शांडिल्य ऋषी भगवान शंकराची विधियुक्त पूजा करत होते उमा ब्राह्मणीने दोन्ही मुलांना घेऊन त्या शिवमंदिरात प्रवेश केला आणि एका जागी बसून शिवजींची पूजा पाहू लागल्या ते तेव्हा त्यांना व त्यांच्या मुलांना पाहून शांडिल्य ऋषी म्हणाले कर्मगती कशी गहन असते पहा हा एक राजपुत्र आहे पण आज दिन होऊन नशिबात लिहिलेले भोगभोगत आहे या गरीब ब्राह्मणीच्या सहवासात हाल लपेष्टा सोसत वाढतो आहे ते ऐकताच त्यांनी शांडेल ऋषींचे पाय धरले व त्यांना विनंती केली उमा ब्राह्मणी म्हणाल्या महाराज आपण त्रिकालज्ञानी आहात वर्तमान भूत भविष्य जाणणारे आहात म्हणून माझ्यावर कृपा करून या माझ्या धाकट्या मुलाबद्दल काही सांगा हा कोण आहे याचे माता पिता कोण आहेत ते जिवंत आहेत की नाही सर्व काही सांगा तेव्हा त्यांची जिज्ञासा जाणून शांडेल ऋषी म्हणाले हे उमा ब्राह्मणी हा तुमचा धाकटा मुलगा विदर्भ देशाचे भूपती सत्यरथ यांचा मुलगा आहे सत्यरथ पूर्वजन्मीही राजाच होते ते प्रदोष समयी प्रेमपूर्वक शिवपूजन करत असत एकदा शत्रूने आक्रमण करून त्यांच्या नगराला चहूकडून वेढले तेव्हा ते, ते शिवपूजेत मग्न होते शत्रूचा गलबला ऐकून ते पूजा अर्धवट टाकून उठले आणि शस्त्रसज्ज होऊन रणांगणाकडे धावले तेवढ्यात सत्यरथ राजाला त्यांचे प्रधानजी येताना दिसले प्रधानजींनी शत्रूराजाचा पराभव करून त्याला धरून आणले होते सत्यरत राजाने त्याचा शिरच्छेद करण्याची आज्ञा दिली या विजयाच्या उन्मादात आपले शिवपूजन अर्धवट राहिले आहे याचेही त्यांना भान राहिले नाही त्यांनी तसेच भोजन केले त्या दोषामुळे त्या जन्मात ते अल्पायुषी होऊन शत्रूकडून मारले गेले म्हणून शिवपूजन अर्धवट सोडू नये यांच्या मातोश्रींनी इंदुमतींनी पूर्वजन्मी आपल्या सवतीचा वध केला होता त्या सवतीने या जन्मी मगरीच्या रूपाने त्यांचा जीव घेतला अर्थात स्वतःच्या स्वार्थासाठी दुष्टबुद्धीने जे जे कर्म करावे ते, ते सर्व कालांतराने दुःख रूपाने भोगावेच लागते या धर्मगुप्ताबद्दल काय सांगावे याने गेला जन्मी कोणतेही शिवव्रत केले नाही म्हणून या जन्मी राजपुत्र असूनही हा लहानपणीच अनाथ व पोरका झाला अरण्यात एकाकी पडला व याला माता पित्यांचे सौख्य लाभले नाही भगवान शंकर म्हणजे देवादी देव अत्यंत कृपाळू विश्वनाथ त्यांची मनपूर्व सेवा भक्ती करणाऱ्याला कसलीही कमतरता पडत नाही म्हणून प्रदोषकाळी एकाग्र चित्ताने शिवपूजन करावे ते पूजन अर्धवट टाकून केव्हाही उठू नये प्रदोषकाळी भवानी देवीला प्रतिष्ठित करून कैलासनाथ त्यांच्यापुढे नृत्य करतात त्यावेळी सरस्वती वीणा वाजवतात देवराज इंद्र वेणू वाजवतात ब्रह्मदेव ताल धरतात लक्ष्मीदेवी सुस्वर गायन करतात तर भगवान विष्णू मृदंग वाजून शिवजींच्या नृत्यगतीला साथ देतात कुबेर हे शिवजींचे प्राणप्रिय मित्र ते हात जोडून समोर उभे राहतात यक्ष गंधर्व किन्नर सूर आणि असूरही विनम्रतेने सन्मुख उभे असतात प्रदोषकाळचा महिमा असा अगम्य आणि अनाकलनीय आहे तो वेदशास्त्रांनाही कळत नाही शांडेल ऋषींचे बोलणे पूर्ण होताच उमा ब्राह्मणीने त्यांना विचारले ऋषीवर्य हा माझा मोठा मुलगा शुचिव्रत याला या जन्मी दारिद्र्य का मिळाले तेव्हा ऋषी म्हणाले हे ब्राह्मणी या तुमच्या मुलाने पूर्वजन्मी लोकांकडून दुष्टपणाने दाने उकळली आहेत याने स्वतः कधीही दानधर्म केला नाही शिवपूजन केले नाही म्हणून या जन्मी दारिद्र्य भोगत आहे दूषित परान सेवनाने वाणीमध्ये दूषित दानाने हातांमध्ये व परस्त्रीची अभिलाषा धरल्याने डोळ्यांमध्ये दोष निर्माण होतात तेव्हा उमा ब्राह्मणीने आपल्या मुलाला व राजपुत्राला शांडिल ऋषींच्या चरणावर घातले व त्या म्हणाल्या महाराज यांच्यावर कृपा करा ती विनंती मान्य करून त्यांनी त्या दोघांना नमशिवाय या मंत्राचा उपदेश केला व पक्षप्रदोष प्रदोष यांचे महात्म्य समजावून सांगितले ते म्हणाले पक्षप्रदोष व्रत करणाऱ्यांनी त्रयोदशीस निराहार राहावे सत्कार्य करावे सूर्यास्तानंतर तीन घटका झाल्यावर भक्तिभावाने प्रदोष पूजेला आरंभ करावा गोमयाने भूमी सारवून तिथे मंडप उभा करावा त्याला केळीचे खांब ऊस पताका रांगोळ्या झालरी याने सुशोभित करावे स्वतः शुभ्र वस्त्र नेसावे भाळी पांढरे गंध लावावे सुगंधी पुष्पे धारण करावे मग शिवलिंगाची स्थापना करून त्याची विधियुक्त पूजा करावी प्रथम आचमन करून प्रारंभिक विधी करावेत मातृकांसह अंतरन्यास व बाह्यन्यास करावेत डावीकडे विष्णूची आणि उजवीकडे अग्निदेवाची पूजा करावी वीरभद्र गणपती अष्ट सिद्धी अष्टभैरव अष्ट दिग्पाल व सप्तावरण यांची पूजा करावी आधी शिवजींचे ध्यान करावे व यथाक्रम सर्व राजोपचार अर्पण करून त्यांची मनोभावे पूजा करावी त्यांचे स्तवन करावे व म्हणावे हे गौरीनाथा हे उमारमणा तुमचा जयजयकार असो तुम्ही अत्यंत निर्मळ आहात सोज्वळ आहात कोटीचंद्राप्रमाणे शीतल आहात सच्चिदानंद स्वरूप आणि सर्वार्थाने परिपूर्ण व सनातन ब्रह्म आहात मी तुम्हाला नमस्कार करतो तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी ठेवा शांडिल्य ऋषींनी त्या दोघांना प्रदोषव्रत करायला सांगितले व त्या ब्राह्मणीला ते व्रत त्यांच्याकडून नीट करून घेण्याची सूचना केली ऋषींचा आशीर्वाद व उपदेश मिळाल्यानंतर उमा ब्राह्मणी दोन्ही मुलांसह एक नगरीतच राहिल्या शुचिव्रत व धर्मगुप्त यांनी तिथे चार महिने प्रदोषव्रत केले शांडेल ऋषींनी त्यांना काही गोष्टी आधीच स्पष्ट सांगितल्या होत्या आपली शिवपूजा आपणच यथाविधी करावी ती दुसऱ्याला करायला सांगू नये शिवपूजेचा कधीही कंटाळा करू नये पूजेत शिवजींना अर्पण केलेल्या नैवेद्य आदी सर्व उपचारांवर केवळ त्यांच्या गणांचा अधिकार असल्यामुळे त्यांना अर्पण केलेल्या वस्तू तीर्थप्रसाद म्हणून कोणालाही देऊ नये तसे केल्याने शंभर ब्राह्मणांच्या हत्येचे पातक लागते शिवपूजेच्या सामग्रीची व साहित्याची कधीही चोरी करू नये ते महापाप आहे शिवजी स्वतः महान त्यागी आहे म्हणून त्यांच्या सेवेसाठी पूजेसाठी स्वकष्टार्जित धन वेचावे व स्वतः परिश्रम घ्यावेत ही गुरुवचने नीट ध्यानी धरून ती दोन्ही मुले अत्यंत आदराने शिवभक्ती करत होती पुढे काही दिवसांनी एक घटना घडली उमापुत्र शुचिव्रत नदीकाठी खेळत होता तेवढ्या शेजारची दरड आकस्मित खाली कोसळली त्या मातीच्या ढिगाऱ्यात त्याला द्रव्याने भरलेला एक घट सापडला त्याने तो गपचूप घरी आणला ते धन पाहून त्याच्या मातोश्रींना खूपच आनंद झाला त्यांनी शिवजींना नमस्कार केला व म्हणाल्या बाळा हा सर्व शिवकृपेचा प्रसाद आहे तुम्ही दोघांनी व्रत केल्यामुळे आपले दारिद्र्य दूर झाले आहे आणि हे आपले ऐश्वर असेच वाढत राहील आता याचा निम्मा भाग तू धर्मगुप्ताला दे ते ऐकताच धर्मगुप्त म्हणाला दादा तू आईचे ऐकू आई नकोस आपण एकच आहोत ना मग ही वाटणी कशाला तसे पाहता या भूमीतील सर्व धनसंपत्ती आम्हा राजांचीच असते आता मी सांगतो तसे कर हे सर्व द्रव्य तुझ्याकडेच ठेव ते निष्पृह बोलणे ऐकून उमा ब्राह्मणीचे हृदय भरून आले तिने त्याला प्रेमाने जवळ घेतले आता पोटा पाण्याची चिंता नव्हती दिवस आनंदात जात होते ते दोन्ही कुमार नित्यनेमाने शिवध्यान व शिवपूजन करत असत अशी काही वर्षे लोटली शुचिव्रताने व धर्मगुप्ताने तारुण्यात प्रवेश केला एके दिवशी ते दोघे अरण्यातून हिंडत असताना त्यांना काही गंधर्व कन्या दिसल्या त्या खूपच सुंदर होत्या त्या खेळण्यात रममाण झाल्या होत्या त्यांचे लावण्य पाहून त्या दोघांचे भानच हरपले तेव्हा शुचिव्रत धर्मगुप्ताला म्हणाला अरे परस्त्रियांकडे असे लपून छपून पाहू नये त्यांची अभिलाषा धरू नये त्या दृष्टीने आपले चित्त व स्पर्शाने आपली शक्ती हरण करतात त्यांच्या सहवासाने काय अनर्थ होतात हे मी तुला सांगायला हवे काय चल इथून आपण जाऊया पण राजपुत्राचे त्याच्या बोलण्याकडे लक्षच नव्हते शुचिव्रता तू इथेच थांब मी त्यांना भेटून येतो असे म्हणून तो मदनासारखा देखणार राजपुत्र त्या गंधर्व कन्यांजवळ गेलं त्यांच्यामध्ये जी मुख्य होती तिचे नाव अंशुमती कोंद्रविण नावाच्या गंधर्व राजाची ती कन्या खूपच सुंदर होती ती उपवर झाली होती म्हणूनच तिच्या पिताजींनी शिवजींना विचारले देवा माझी कन्या कोणाला देऊ तेव्हा शिवजी म्हणाले हे गंधर्व राज पृथ्वीवर माझा एक परमभक्त आहे त्याचे नाव धर्मगुप्त राजा सत्यरथाच्या या पुत्राला तू आपली कन्या दे शिवजींचे हे वचन आज खरे होऊ पाहत होते म्हणूनच अंशुमती योगायोगाने धर्मगुप्ताच्या दृष्टीस पडली होती असो त्याला येताना पाहून अंशुमती स्वतःशीच विचार करू लागली हा मदनासारखा दिसणारा राजपुत्र आहे तरी कोण याची अंगकांती किती तेजस्वी आहे चंद्राने क्षीरसागरात स्नान करून आपला कलंक धुवून टाकावा तशी याचे बाण घेतलेले अजानूबाहू पटकन नजरेत भरतील असेच आहे आणि चाल किती धीरगंभीर व डौलदार आहे वक्षस्थळ ही, ही विशाल आहे खरंच असे बत्तीस शुभलक्षणांनी युक्त असलेले व्यक्तिमत्व फार क्वचित पाहायला मिळते याला पाहून माझ्या मनात या आनंदाच्या उर्मी कुठून उचंबळत आहे हृदयाची धडधड अशी अचानक कशी वरी वाढली हा अत्यंत गुणी राजपुत्र माझ्याशी वार्ताप करायला येत आहे याच्याशी सुसंवाद करायचा तर एकांतच हवा त्यात या सख्यांची लोडबोड कशाला मग तिने एक युक्ती केली आपल्या मैत्रिणींना सुगंधी पुष्पे आणण्यासाठी दुसऱ्या मनात पाठवले त्याही चतुर होत्या काय समजायचे ते समजल्या आणि ठीक आहे आमचा व्यत्यय कशाला असे म्हणून हसत खिदळत दूर निघून गेल्या आता अंशुमती एकटीच होती तिने धर्मगुप्ताला धिटाईने जवळ बोलावले झाडाची पाने पसरून त्याच्यासाठी आसन तयार केले त्यावर कोवळ्या ढाळ्या पसरून ते मऊ केले तो त्यावर बसला ती त्याचे रूप डोळ्यांनी मनात साठवत होती त्याचे आरक्त ओट मुखावरचे मोहक हास्य विशाल भालप्रदेश व अंतकरणाचा ठाव घेणारे कमळासारखे डोळे या सर्व गोष्टींनी तिच्या मनाला विलक्षण भुरळ घातली होती ती त्याच्याकडे लाजून पाहत होती तोही तिच्यावर मुग्ध झाला होता त्याच्या प्रेमळ कटाक्षांनी ती गंधर्व कन्या केव्हाच विद्ध झाली होती तथापि स्वतःला सावरून ती म्हणाली मी तुला मनाने वरले आहे बोलता बोलता तिने स्वतःच्या गळ्यातली मोत्यांची माळ काढून त्याच्या गळ्यात घातली आणि आता मी काया वाचा मनाने तुझीच पत्नी झाली आहे असे म्हणून त्याच्या चरणावर मस्तक ठेवले धर्मगुप्त म्हणाला हे गंधर्व कन्ये तुझ्या मनाचे मोठेपण पाहून मी खरोखरच धन्य झालो आहे तू मला वरलेस हेही ठीक आहे पण मला आई नाही वडील नाही मी राज्यभ्रष्ट पित्याचा मुलगा असून एका गरीब ब्राह्मणीने मला वाढवले आहे तू लाडाकुडात वाढलेली आहेस सर्व प्रकारचे ऐश्वर भोगणारी आहेस अशा परिस्थितीत तुझे वडील मला जावई म्हणून स्वीकारतील का म्हणून माझा विचार सोडून दे अंशुमती म्हणाली त्याची चिंता नको मी माझ्या पिताजींची संमती घेऊन तीन दिवसांनी इथे परत येईन तेव्हा आपण विवाह करू माझे वडील या प्रस्तावाला आनंदाने होकार देतील याची मला खात्री आहे त्यालाही ते पटले तीन दिवसांनी पुन्हा तिथेच भेटायचे असे ठरवून त्याने तिचा निरोप घेतला अंशुमती आपल्या सखांसह गंधर्व लोकी परत गेली तिने पिताजींची भेट घेऊन त्यांना आपले मनोगत सांगितले तेव्हा शिववचनाप्रमाणे सर्व योग जुळून येत आहे हे पाहून कोद्रवीण गंधर्वाला आनंद झाला त्यांनी तात्काळ होकार दिला त्यांची आज्ञा मिळाल्याने तिचे अंतःकरण सुखावले ती आपल्या सुखी वैवाहिक जीवनाची स्वप्ने रंगवू लागली धर्मगुप्ताने सुचीव्रताला सर्व हकीकत सांगितली ती ते ऐकून त्यालाही खूप आनंद झाला त्या दोघांना श्री गुरु शांडेला ऋषींचे वचन आठवले हा सर्व त्यांच्याच कृपेचा प्रसाद आहे हे लक्षात आले जे गुरुचरणी आसक्त असतात त्यांच्या उपदेशानुसार वागतात त्यांची मनकपूर्वक सेवा उपासना करतात त्यांना सर्व प्रकारचे सौख्य व ऐश्वर प्राप्त होते गुरुदेव त्यांचे सर्वत्र रक्षण करतात घरी गेल्यावर त्यांनी आपल्या मातोश्रींना वनातील सर्व वृत्तांत सांगितलं तेव्हा त्या म्हणाल्या शिवभजनाने मनुष्याचा खरोखरच उद्धार होतो त्याचे इहपर कल्याण होते तुम्ही भक्तिभावाने प्रदोषव्रत केले हे त्याचेच पुण्यफल आहे तीन दिवसांनी ते दोघे बंधू पुन्हा त्या मनात गेले तिथे गंधर्वराज कोत्रवीण लग्नाच्या सर्व तयारीशी सहपरिवार आले होते आपल्या जावयाला पाहून त्यांना खूपच आनंद झाला त्याने त्याचे उत्तम आदरातिथ्य केले छत्र सेना पालखी पाठवून उमा ब्राह्मणीला मोठ्या सन्मानाने तिथे बोलावून आणले चार दिवस चाललेल्या त्या विवाह हो सोहळ्यात सर्व विधी यथासांग पार पडले गंधर्व राजांनी उमा ब्राह्मणीला स्वर्गातील नाना विविध मूल्यवान भेटवस्तू दिल्या जावयाला एक लक्ष रथ एक लक्ष घोडे दहा हजार हत्ती एक लक्ष दासदासी अक्षय धनकोश दिव्य रत्नाच्या राशी दिव्य धनुष्य अक्षय भाते अपार सेना महापराक्रमी गंधर्व सेनापती आणि भरपूर वैभव दिले अंशुमती दिव्य रथात बसून पतीसह सासरी आली गंधर्वराज आपल्या लोकी परत गेले पुढे काही दिवसांनी धर्मगुप्ताने चतुरंग सेनेसह विदर्भावर स्वारी करून राजधानीला वेढा घातला नगरदुर्गावरून तोफांचा भडीमार होऊ लागला पण गंधर्वांचे बळ अफाट होते त्यांनी शत्रूचा बिमोड करून त्यांच्या ताब्यात गेलेले ते राज्य परत जिंकून घेतले दुमर्षणाने सत्यरथाचा वध केला होता धर्मगुप्ताने त्याला जिवंत पकडून आपल्या ताब्यात घेतले या विजयाने त्याची सर्वत्र कीर्ती झाली देशोदेशीचे राजे त्याला कारभार देऊ लागले पुढे एका उत्तम मुहूर्तावर तो सिंहासना झाला त्याने आपली पत्नी माता व बंधू यांच्यासह पुष्कळ वर्षे उत्तम राजकारभार केला शुचिव्रताला युवराजपद दिले शांडिल ऋषींचा थोर सन्मान करून त्यांना दक्षिणा म्हणून अपार धनदौलत दिव्य रत्ने आभूषणे व वस्त्रे दिली शिवकृपेने त्याच्या राज्यात दुष्काळ दुर्भिक्ष अशी कोणतीही परिस्थिती कधीच उद्भवली नाही आधी व्याधी दुःख शोक कलह विघ्ने या सर्व गोष्टी तिथून समोर नाहीशा झाल्या सर्वत्र सुख शांती समृद्धी नांदू लागली त्याने लोकांच्या हिताच्या अनेक गोष्टी केल्या त्यामुळे त्याचे प्रजाजन ब्राह्मण व नातलग त्याला नेहमीच आशीर्वाद देत असत त्याच्या कारकिर्दीत घरोघरी आनंदी आनंद होता अशा प्रकारे त्याने सर्वांना सुखी केली कालांतराने त्याने आपल्या पुत्राला सुदत्तला राज्याभिषेक केला व राजव्यवहाराची सर्व सूत्रे त्याच्या हाती सोपवून तपश्चर्यासाठी वनात निघून गेला तिथे शिवजींचे अहोरात्र ध्यान करू लागलं त्याच्या आराधनेने प्रसन्न झालेल्या कैलासनाथांनी दिव्य विमान पाठवून त्याला त्याच्या पत्नीला मातेला व बंधूला शिवलोकी नेले त्यांनी भगवान शंकराचे दर्शन घेऊन त्यांना साष्टांग वंदन केले त्यांचे मनोभावे स्तवन केले तेव्हा त्या पतीत पावन शंभू महादेवांनी त्या सर्वांवर कृपा करून त्यांची अक्षयपदी स्थापना केली सूत म्हणाले श्रोते हो जे धर्मगुप्ताचे हे आख्यान श्रवण करतील सद्भावाने पठन करतील लिहितील याचे रक्षण करतील आणि याला अनुमोदन देतील त्यांची सर्व पातके नष्ट होतील त्यांना सर्वत्र विजय व यश मिळेल त्यांचे कर्ज भेटेल त्यांच्या घरात धनधान्याची वृद्धी होईल सर्व प्रकारची संपन्नता येईल आणि भगवान शंकर स्वतः त्यांचे रक्षण करतील प्रदोष महिमा अत्यंत अद्भुत आहे या ग्रंथातील प्रदोष व्रताचे महात्मे ऐकून जे या व्रताचे यथाविधी आचरण करतील त्यांना दुःख दारिद्र्य अपमृत्तीचे भय राहणार नाही शिवकृपेने त्यांचे कल्याण होईल हे त्रिवार सत्य आहे हा शिवलीलामृत ग्रंथ अत्यंत पवित्र आहे ज्यांच्या घरी हा ग्रंथ आहे त्यांना उमाकांत सहाय्य करतील सदैव त्यांच्या बरोबर राहतील त्यांना शिवपद प्राप्त होईल कवी श्रीधर म्हणतात हा ग्रंथ म्हणजे बहरलेला आम्रवृक्ष आहे याला काव्यरूपी सुरसफळे आलेली आहे कुतर्क का करणाऱ्या कावळ्यांना ती कशी आवडणार हे ब्रह्मानंद स्वरूप विरुपाक्ष तुमचा जय जयकार असो तुम्ही सर्वसाक्षी आहात वाईट कर्मापासून मुक्त करणारे आहात आणि सर्व कर्माचे अध्यक्ष आहात तुमचे अतर्क अस्तित्व व अतिर्क महात्म्य वेदशास्त्रांनाही कळत नाही या श्रीधराला तुम्हीच वरदान दिले आहे स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात असलेल्या श्री शिवलीलामृत ग्रंथाचा हा पाचवा अध्याय अतिशय गोड आहे सज्जनांनी याचे नित्य श्रवण व पठन करावे अध्याय पाचवा समाप्त श्री साम सदाशी अर्पण असतो